Hello and welcome to Aarambh Edutech. मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपण पाहत आहोत तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज, ज्यामध्ये आपण पाहत आहोत टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका विश्लेषण. या ठिकाणी आपण आपल्या चॅनलवर घेत आहोत टी सी एसने या अगोदर विचारलेल्या प्रश्नपत्रिकांमधील प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत सर्व प्रकारचे प्रश्न, तेही विश्लेषणासह. आणि हे सर्व प्रश्न तुम्हाला सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल तरीही हे प्रश्न तुम्हाला उपयुक्त ठरणारे आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या नवनवीन अपडेट्स या मिळत राहतील. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक नऊ आहे. या अगोदर आपण आठ प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. त्या जर तुम्ही पाहिलेल्या नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही त्या पाहू शकता. आज आपण पाहणार आहोत marathi Vyakaran या विषयाचे प्रश्न. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या मित्रांबरोबर देखील शेअर करायला विसरू नका. प्रश्न पहिला, पाणी दूषित होणार नाही याची काळजी द्यावी या अशुद्ध वाक्याचे शुद्ध रूप खालील प्रकारे पर्यायातून निवडा. या ठिकाणी आपल्याला शुद्ध अशुद्ध रूप या ठिकाणी निवडायचे आहे. पहा, पहिला पर्याय आहे पाणी दूषित होणार नाही याची काळजी यावी, पाणी दूषित होणार नाही याची काळजी द्यावी, पाणी दूषित होणार नाही याची काळजी घ्यावी, पाणी दूषित होणार नाही याची काळजी घ्यावी. या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, पाणी दूषित होणार नाही याची काळजी घ्यावी. या ठिकाणी पहा, पहिल्या वाक्यामध्ये पाणी दूषित होणार नाही याची काळजी यावी, पाणी या शब्दाला अशुद्ध शब्द तसेच यावी हा देखील अशुद्ध शब्द या वाक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच दुसऱ्या वाक्यामध्ये देखील पाणी हा शब्द अशुद्ध शब्द आहे. त्याच प्रकारे द्यावी हा शब्द सुद्धा अशुद्ध आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि पर्याय क्रमांक चार या पर्यायामध्ये दूषित हा शब्द आपल्याला या ठिकाणी अशुद्ध शब्द या ठिकाणी दिसून येतो. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हा पर्याय आपलं शुद्ध रूप असणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असेल.
प्रश्न दुसरा आहे, आकाशवाणीद्वारे जागतिक पातळीवर संदेश पोचविला जातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखण्यास सांगितले आहे. पर्याय आहेत आकर्मक कर्तरी प्रयोग, या ठिकाणी आकर्मक आकर्मक आहे, आकर्मक कर्तरी प्रयोग, भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि सकर्मक कर्तरी प्रयोग. सकर्मक कर्तरी प्रयोग असे चार पर्याय आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. पहा, आकाशवाणीद्वारे जागतिक पातळीवर संदेश पोहोचविला जातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, कर्मणी प्रयोग. कर्माच्या लिंगवचन पुरुषाप्रमाणे जेव्हा क्रियापदाचे रूप बदलत असते तेव्हा त्या वाक्याची रचना ही कर्मणी प्रयोगाची असते. त्यामुळे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, कर्मणी प्रयोग असे असणार आहे. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे, मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तास अभ्यास करतो या वाक्याचा प्रकार ओळखा. या ठिकाणी आपल्याला वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. पहा, पर्याय आहेत प्रधान वाक्य, संयुक्त वाक्य, केवल वाक्य आणि गौण वाक्य. या प्रश्नामध्ये आपल्याला वाक्याचा प्रकार ओळखण्यास सांगितले आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, संयुक्त वाक्य. या ठिकाणी पहा, मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तास अभ्यास करतो हे आपलं संयुक्त वाक्याचं उदाहरण असणार आहे. जेव्हा दोन किंवा अधिक वाक्य व, परंतु, किंवा, आणि, किंतु, अथवा अशा शब्दांनी जेव्हा जोडले जाते त्या ठिकाणी संयुक्त वाक्य असते. आपल्या वाक्यामध्ये पहा, मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तास अभ्यास करतो. या ठिकाणी पहा, आपल्या वाक्यामध्ये व या अव्ययाचा वापर केलेला दिसतो, त्यामुळे संयुक्त वाक्य हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, समानार्थी शब्द द्या. स्पृहा. या ठिकाणी आपल्याला स्पृहा या शब्दाचा समानार्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. पर्याय आहेत आवड, ईर्ष्या, गरज आणि इच्छा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, इच्छा. स्पृहा या शब्दाला इच्छा, आशा, मनीषा, अपेक्षा हे समानार्थी शब्द आहेत. त्याचबरोबर जर आवड या शब्दाचं पाहिलं तर आवड या शब्दासाठी रुची, हौस, गोडी, नाद हे शब्द समानार्थी शब्द आहेत. तसेच गरज या शब्दासाठी आवश्यकता, निकड, जरुरी आणि ईर्ष्या या शब्दासाठी हेवा, मत्सर हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात.
अशा प्रकारे इच्छा हा शब्द आपल्या स्पृहा या शब्दाला समानार्थी शब्द म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर का प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचे उत्तर हे व्हिडिओ स्टॉप करून कमेंट बॉक्समध्ये उत्तर देऊ शकता, ज्यामुळे तुमचा सराव देखील लगेच होऊन जाईल. आणि जर तुम्हाला शब्द महत्त्वाचे वाटत असतील तर तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये नोट देखील करून ठेवू शकता. पुढील प्रश्न आहे, अपरिहार्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, आपल्याला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. अपरिहार्य हा शब्द आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. पर्याय आहेत परिहार्य, ऐच्छिक, अनावश्यक आणि आवश्यक. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, परिहार्य. पहा, अपरिहार्य या शब्दासाठी परिहार्य हा विरुद्धार्थी शब्द असणार आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक हा आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तसेच ऐच्छिक, ऐच्छिक या शब्दासाठी अनैच्छिक, अनैच्छिक हा शब्द विरुद्धार्थी शब्द आहे. तसेच अनावश्यक या शब्दासाठी आवश्यक, आवश्यक हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, त्याने त्याचा फाटलेला शर्ट शिवून टाकला या वाक्यातील चुकीचे शब्द शोधा. या ठिकाणी पहा मित्रांनो, त्याने त्याचा फाटलेला शर्ट शिवून टाकला या वाक्यातील आपल्याला चुकीचे शब्द शोधायचे आहेत. पर्याय आहेत ताने त्याचा टाकला, ताने शर्ट शिवून, त्याचा शर्ट शिवून आणि ताने फाटलेला टाकला. पहा, या ठिकाणी आपल्याला चार पर्याय देण्यात आलेले आहेत आणि वाक्यातील चुकीचे शब्द आपल्याला या ठिकाणी शोधायचे आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक दोन, ताने शर्ट आणि शिवून. हे आपल्या वाक्यातील ताने, शर्ट, शिवून हे शब्द आपले या ठिकाणी चुकीचे असणार आहेत. यावे त्याऐवजी त्याने त्याने शर्ट शर्ट शिवून त्याने शर्ट शिवून हे शब्द आपल्याला वाक्यामध्ये वापरावे लागतील, तेव्हा आपलं वाक्य हे बरोबर होईल. त्याने त्याचा फाटलेला शर्ट शिवून टाकला असं वाक्य आपल्याला लिहावं लागेल, तेव्हा आपलं वाक्य बरोबर होईल. त्यामुळे ताने, शर्ट, शिवून हे आपले या वाक्यातील चुकीचे शब्द असणार आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हा आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे.
पुढील प्रश्न आहे, समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी आपल्याला समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पर्याय आहेत प्रख्यात, तलवार, कुल्हाड आणि भाला. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, तलवार. समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द तलवार हा होतो, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पहा, पुढचा प्रश्न आहे, न्यायाधीशांकडून दंड आकारण्यात आला या वाक्याचा काळ ओळखा. या ठिकाणी आपल्याला काळ ओळखायचा आहे. पर्याय आहेत अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ, रीती भूतकाळ आणि साधा भूतकाळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, साधा भूतकाळ. पहा, न्यायाधीशांकडून दंड आकारण्यात आला या ठिकाणी आला या शब्दावरून आपल्याला हे वाक्य भूतकाळातील असल्याचं दिसून येतं आणि त्यामुळे पर्याय क्रमांक चार साधा भूतकाळ हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, प्रतिबिंब या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय आहेत फोटो, व्यक्ती, प्रतिमा आणि आरसा. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपण टी सी एस मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेतील सर्व प्रश्न हे या ठिकाणी घेत आहोत. टी सी एसने दोन हजार बावीस मध्ये जी I T आयची परीक्षा घेतलेली आहे त्यामधील प्रश्नपत्रिकेतील सर्व प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. त्यामुळे प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. सर्व प्रश्न हे टी सी एस पॅटर्ननुसार असणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहा, प्रतिबिंब या शब्दाचा समानार्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, प्रतिमा. प्रतिबिंब या शब्दासाठी प्रतिमा, छबी हे समानार्थी शब्द वापरले जातात. त्यामुळे पर्यायांपैकी प्रतिमा हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, मुले फुटबॉल खेळत आहेत. मुले फुटबॉल खेळत आहेत या वाक्यातील कर्ता ओळखा. पर्याय आहेत खेळत आहेत, मुले, फुटबॉल. या ठिकाणी पहा, दिलेल्या वाक्यातील कर्ता आपल्याला शोधायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मुले. पहा, वाक्यातील क्रिया करणारा घटक हा त्या वाक्याचा कर्ता असतो. या ठिकाणी मुले फुटबॉल खेळत आहेत म्हणजेच क्रिया करणारी मुले आहेत, त्यामुळे कर्ता या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन मुले हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
पुढील प्रश्न आहे पहा, खेडे या शब्दाचे वचन बदला. पर्याय आहेत खेडी, खेड्यात, खेकडे आणि खेडा. या ठिकाणी आपल्याला खेडे या शब्दाचे वचन बदलण्यास सांगितले आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, खेडी. खेडे या शब्दाचे वचन बदलल्यानंतर खेडी हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, बेडूक या शब्दाचे लिंग बदला. पर्याय आहेत बेडके, बेडक्या, बेडकी आणि बेडका. पहा, या ठिकाणी आपल्याला बेडूक या शब्दाचं लिंग या ठिकाणी बदलायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, बेडकी. बेडूक हा पुल्लिंगी असून त्याचे स्त्रीलिंगी रूप करता वेळेस आपल्याला बेडी बेडकी असे करावे लागणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन बेडकी हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. त्यानंतर आपण पुढील प्रश्न पाहूया. पहा, पुढचा प्रश्न आहे, विकास कविता वाचत आहे या वाक्यातील कर्म ओळखा. पुन्हा या ठिकाणी आपल्याला कर्म या ठिकाणी ओळखायचं आहे. पर्याय आहेत कविता, आहे, वाचत आणि विकास. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक एक, कविता. विकास कविता वाचत आहे या वाक्यातील कविता हे कर्म आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, परात या शब्दाचे वचन बदला. या ठिकाणी आपल्याला वचन बदलण्यासाठी सांगितले आहे. पर्याय आहेत पराती, पराते, पराते आणि परात्या. पहा, पराती, परिते, पराते आणि परात्या असे चार पर्याय आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, पराती. परात या शब्दाचे वचन बदलल्यानंतर पराती हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. कारण परात हा शब्द या ठिकाणी एकवचनी नाम आहे, तर त्याचं अनेकवचनी रूप करताना आपल्याला पराती असं होणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक एक हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा प्रश्न क्रमांक पंधरा आहे, मराठीचे पाणिनी, मराठीचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते? पर्याय आहेत बाळशास्त्री जांभेकर, संत तुकाराम, दादोबा तर्खडकर आणि महात्मा फुले. या ठिकाणी आपल्याला मराठीचे पाणिनी म्हणून कोणाला ओळखले जाते या ठिकाणी उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. अनेक वेळेस हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक तीन, दादोबा तर्खडकर.
मराठी भाषेचे पाणिनी म्हणून दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना ओळखले जाते. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे पहा, सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहेत या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय आहेत साधा वर्तमान काळ, रीती वर्तमान काळ आणि अपूर्ण वर्तमान काळ. मित्रांनो, तुम्हाला उत्तर येत असेल तर तुमचे उत्तर हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. पहा, सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहेत या वाक्याचा काळ ओळखण्यास या ठिकाणी सांगितले आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, अपूर्ण वर्तमान काळ. या ठिकाणी पहा, सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहेत. करत आहेत या संयुक्त क्रियापदावरून आपल्याला क्रिया ही अपूर्ण किंवा चालू असल्याचे समजते. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. पुढील प्रश्न आहे, रामराव शेतात जात होते या वाक्याचा प्रयोग ओळखा. या ठिकाणी आपल्याला प्रयोग ओळखण्यास सांगितले आहे. पर्याय आहेत सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. पहा, या ठिकाणी आपल्याला चार पर्याय देण्यात आलेले आहेत आणि प्रयोग ओळखण्यास सांगितले आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, अकर्मक कर्तरी प्रयोग. रामराव शेतात जात होते या वाक्याचा प्रयोग असणार आहे अकर्मक कर्तरी प्रयोग. वाक्यातील पहा, वाक्यामध्ये रामराव हा कर्ता आहे आणि कर्म आपल्या वाक्यामध्ये नाही, त्यामुळे अकर्मक कर्तरी हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, दास या शब्दाचे लिंग बदला. पर्याय आहेत दासी, नोकर, सेवक आणि चाकर. दास या शब्दाचे लिंग बदला असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, दासी. दास या शब्दाचे लिंग बदलल्यानंतर दासी हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे, कारण दास हा शब्द पुल्लिंगी असून दासी हे त्याचं स्त्रीलिंगी रूप असणार आहे. पुढील प्रश्न आहे, षटकोनी या शब्दाचा समास ओळखा. पर्याय आहेत समहार द्वंद्व समास, द्विगु समास, इतरेतर द्वंद्व समास आणि अव्ययीभाव समास. या ठिकाणी पहा, आपल्याला षटकोनी या शब्दाचा समास ओळखण्यास सांगितले आहे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, द्विगु समास. या ठिकाणी पहा, आपल्याला षटकोनी म्हणजे सहा कोनांचा समूह असे संख्याविशेषण असलेले सामासिक शब्द आपल्याला देण्यात आलेला आहे आणि संख्याविशेषण असलेले सामासिक शब्द हे द्विगु समास या समासाचे उदाहरणे असतात. त्यामध्ये अष्टप्रहार असेल, बारभाई असेल, पंचपाळी असेल, हे सर्व द्विगु समासाची उदाहरणे पाहायला मिळतात. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन द्विगु समास हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा, आजच्या व्हिडिओतील शेवटचा आणि वीसवा प्रश्न आहे, आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय आहेत आगंतुक, अचानक, अकस्मात आणि अकल्पित. त्यापूर्वी जर मित्रांनो आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा, कारण ही सर्व मेहनत तुमच्यासाठी आहे. त्यामुळे व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा. पहा, आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, आगंतुक. आमंत्रित या शब्दाला आगंतुक हा शब्द विरुद्धार्थी शब्द असेल, त्यामुळे पर्याय क्रमांक एक आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. हे पाहिले मित्रांनो आपण वीस प्रश्न जे की टी सी एस मार्फत विचारण्यात आलेल्या प्रश्नपत्रिकेतील आपण हे प्रश्न सर्व घेतले होते. अशाच प्रकारचे सर्व प्रश्न तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या नवनवीन अपडेट्स या पाहायला मिळतील.